मंडळी, आत्ता आपण चाकणच्या या संग्रामदुर्ग या अतिशय महत्त्वाच्या अशा किल्ल्यावर आलेलो आहोत, भुईकोटावर आलेलो आहोत. इतिहासामध्ये चाकणच्या या ठिकाणाला भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे, कारण जरी इथे तुम्हाला सह्याद्रीमधले बेला कातळ कडे दिसत नसतील, डोंगरी दुर्ग दिसत नसतील, तरी देखील अहमदनगरवरून कोकणात उतरण्यासाठी जाणाऱ्या रस्त्यावरचं अतिशय महत्त्वाचं असं ठाणं म्हणून या चाकणच्या या ठिकाणाला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणूनच या महत्त्वाच्या जागेवरच्या या महत्त्वाच्या अशा किल्ल्याला जिंकण्यासाठी अनेक लढाया झालेल्या आहेत. आज आपण या चाकणच्या संग्रामदुर्गाचा इतिहास जाणून घेणार आहोत. तो प्रामुख्याने आपण तीन टप्प्यांमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम शिवपूर्वकालीन इतिहास, त्यानंतर शिवकालीन इतिहास आणि शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळातला इतिहास, असा संपूर्णपणे आपण या चाकणच्या संग्रामदुर्गाचा इतिहास आज जाणून घेणार आहोत. चला तर मग चाकणच्या या ऐतिहासिक संग्रामदुर्गाची ऐतिहासिक सफर सुरू करूयात. बहामनी सत्तेच्या कालखंडात चाकण हे एक प्रमुख ठिकाण होते. पुणे नाशिक मार्गावरील हे एक महत्त्वाचे केंद्र होते. चाकणच्या दुर्गाच्या बांधकामाचा उल्लेख सप्टेंबर चौदाशे साठ मध्ये आढळतो. सन चौदाशे शहाऐंशी साली मलिक अहमद याने निजाम उल मुल्क अहमद भैरी हा किताब धारण करून पुढे निजामशाहीची स्थापना केली. यानेच बहामनी सत्तेच्या आदिल खान व चाकणचा सुभेदार जैनुद्दीन तालिश यांचा पराभव करून चाकणचे ठाणे जिंकले व चाकणचा भुईकोट बहामनी सत्तेकडून जिंकून घेतला. पुढे याच निजामशाहीमध्ये मालोजीराजे भोसले यांना त्यांच्या पराक्रमामुळे पंधराशे पंच्याण्णव मध्ये पुणे, सुपे, चाकण आणि शिवनेरीची जहागिरी प्राप्त झाली, जी पुढे मालोजीराजे यांचे सुपुत्र अर्थात स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्याकडे आली. पुढे इसवी सन सोळाशे सत्तावन्नच्या दरम्यान हा प्रदेश व चाकणचा हा किल्ला शिवरायांच्या ताब्यात होता असे आढळते. याच काळात चाकणच्या या दुर्गाचे नामकरण संग्रामदुर्ग असे झाले असावे. आता आपण किल्ल्याची रचना सर्जाच्या नजरेतून समजून घेऊया. मुळात चौकोनी आकाराच्या या भुईकोट किल्ल्याच्या चारही कोनात चार भक्कम बुरुजांची साथ आहे. खरं तर हा किल्ला आकाराने लहानच, म्हणजे एखाद्या गडी इतकाच, पण प्रत्येक कोनातील दोन बुरुजांच्या दरम्यान विशिष्ट अंतरावर आणखी बुरुज बांधले गेल्याने हे बांधकाम लढाईसाठी या किल्ल्याला सक्षम बनवते. जवळपास चाळीस पन्नास फूट उंच आणि आठ दहा फूट रुंद अशी भक्कम तटबंदी कमी की काय, म्हणूनच संरक्षणाच्या दृष्टीने या तटबंदीच्या सभोवताली खंदक देखील आढळतो. आता अवशेष दिसत नसले तरी पूर्वी दुर्गाच्या आत बालेकिल्ला होता. गडाचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. तर मंडळी, संग्रामदुर्गाचा शिवपूर्वकालीन इतिहास जाणून घेतल्यानंतर आता आपण या किल्ल्याशी संबंधित त्या ऐतिहासिक घटनेकडे वळूयात, ज्या ऐतिहासिक घटनेमुळे हा किल्ला, या किल्ल्यावरचे ते शूर मावळे आणि या किल्ल्याचे ते महान किल्लेदार इतिहासामध्ये अजरामर झाले. ही ऐतिहासिक घटना म्हणजे मुघलांसोबत झालेली या किल्ल्यावर घडलेली ती लढाई जी जवळपास दोन महिने सुरू होती. ती ऐतिहासिक लढाई म्हणजे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांनी लढलेली, आपल्या शूरवीर मावळ्यांसोबत मुघलांसोबत लढलेली ती ऐतिहासिक लढाई. चला जाणून घेऊया त्या लढाई मागचा इतिहास थोडक्यात.
या लढाईची सुरुवात झाली एका फरमानाने. आपला मामा शाहिस्ते खान याला औरंगजेबाने दख्खनच्या मोहिमेचे फरमान सोडले. शाहिस्ते खान जून सोळाशे एकोणसाठ मध्ये दख्खनचा मुघली सुभेदार बनला होता. याचे मूळ नाव अबू तालिब उर्फ मिर्झा मुराद, तर स्वतःला तो म्हणून घेई अमीरुल उमरा नवाब बहादूर मिर्झा अबू तालिब उर्फ शाहिस्ते खान. तर मिळालेल्या फरमानानुसार मुघली फौज घेऊन त्याच मुघली गतीने शाहिस्ते खानाचा प्रवास सुरू झाला. जानेवारी सोळाशे साठ मध्ये तत्कालीन औरंगाबादेहून निघालेली ही फौज पुण्यात पोहोचली नऊ मे सोळाशे साठ रोजी आणि जवळपास वीस हजारांची फौज घेऊन हे मुघल पोहोचले चाकणच्या या संग्रामदुर्गाजवळ. तारीख होती एकवीस जून सोळाशे साठ. यावेळी शिवाजी महाराज कोल्हापूरच्या किल्ले पन्हाळगडावर होते, जो किल्ला आदिलशाही सरदार सलाबत खान म्हणजे सिद्दी जोहरच्या वेढ्यात पडला होता. शाहिस्ते खानाने चाकणच्या किल्ल्याचा वेढा तीव्र केला. यावेळी संग्रामदुर्गाचे किल्लेदार होते पराक्रमी फिरंगोजी नरसाळे व ते मराठ्यांचा प्रतिकार काय असतो याचे उत्तम उदाहरणच या शाहिस्ते खानाला आता देणार होते. चाकणच्या या परिसरात त्यावेळी एकूण चौऱ्याऐंशी गावे होती, म्हणूनच या परिसराला चाकण चौऱ्याऐंशी असे म्हटले जाई. फिरंगोजींनी आधीच युक्ती लावून या चाकण चौऱ्याऐंशी मधील सर्व धान्य संग्रामदुर्गावर आणून ठेवले व जेवढे आणता आले नाही ते सर्व नष्ट करण्यास सांगितले. त्यामुळे आता शाहिस्ते खानाच्या फौजेला लागणाऱ्या अन्नधान्य, जनावरांसाठीचा चारा वगैरे गोष्टींसाठी जुन्नर किंवा पुण्याहून मदतीची वाट पाहावी लागणार होती. मंडळी, आधीच सांगितल्याप्रमाणे चाकणच्या या किल्ल्याचा आकार तसा लहानच. किल्ल्यात फार फार तर चारशे सैनिक राहू शकतील एवढाच काय तो आकार. मग अशा वेळी मुघली वीस हजार सैन्य, तोफा, अफाट दारुगोळा यामुळे शाहिस्ते खानाला तर ही मोहीम सोपीच वाटली असणार. आता दोन्ही बाजूंनी युद्धास सुरुवात झाली. आजूबाजूचा प्रदेश आधीच मुघलांनी काबीज केला होता. लाखाचे पोशिंदे आपले महाराज तिथे स्वतः पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेले, त्यामुळे बाहेरून या मराठ्यांना मदत मिळणे आता अशक्यच होतं. पण किल्ल्यातल्या मराठ्यांचं रक्त आता सळसळलं होतं. स्वराज्याची सेवा करता करता प्राण गेले तरी बेहत्तर याच ऊर्जेने त्यांनीही कंबर कसली. झुंज आता सुरू झाली होती. फिरंगोजींनीही प्रत्युत्तर म्हणून किल्ल्यातून तोफा, बंदुकांचा मारा सुरू केला होता. यामुळे मुघल थोडे मागे हटून या माऱ्याच्या टप्प्याच्या बाहेर अंतर ठेवून त्यांनी आपले तंबू टाकले. हे तंबू आता पंचावन्न दिवस इथेच राहणार होते याची त्यांना कल्पनाही नसावी.
मुघल तटाजवळ येण्याचा प्रयत्न करताच फिरंगोजींनी नेमून ठेवलेल्या मराठ्यांनी बंदुकीच्या गोळ्यांचा, बाणांचा असा काही मारा केला की मुघलांना पुढे पाऊल ठेवणेही मुश्किल झाले. चाकणच्या संग्रामदुर्गाच्या या तटबंदीने मराठ्यांना पुरेपूर संरक्षण दिले होते. पावसाळ्याचे दिवस होते. मुघलांनी वेढा चांगलाच आवळला होता. बाहेरची कुठलीच खबर किल्ल्यामध्ये पोहोचत नव्हती. तरी मराठ्यांची झुंज सुरूच होती. मुघलांच्या तोफांचा मारा सुरूच होता, पण किल्ला काही पडायचं नाव घेईना. किल्ला लहान असला तरी आतल्या मराठ्यांची जिद्द फार मोठी होती. हे आता शाहिस्ते खानाला चांगलंच समजलं होतं. मराठ्यांची योजना भारी होती. मुघलांना थोडं पुढे सरकू द्यायचं, टप्प्यात येईपर्यंत कोणताच मारा करायचा नाही, पण अचानक एखादी तोफ डागून मुघली फौजेला उद्ध्वस्त करायचं. मराठ्यांच्या या चिवट प्रतिकारामुळे दिवसभर थकून दमलेल्या सुस्तावलेल्या मुघलांवर मग रात्री बेरात्री मराठे गडाच्या बाहेर पडून हल्ला करून गोंधळ माजून आल्या पावली परत किल्ल्यात जायचे. शाहिस्ते खान आता पुरता बैचेन झाला होता. त्याला कारणही तसेच होते. जुलै सोळाशे साठ मध्ये शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निसटले आणि ऑगस्ट सोळाशे साठच्या पहिल्या आठवड्यात ते राजगडावर पोहोचले. या प्रवासादरम्यान त्यांनाही चाकणच्या या वेढ्याची बातमी समजली होती. शिवराय वेढ्यातून सुटल्याची खबर शाहिस्ते खानाला ही भीती देऊन गेली की आता मराठ्यांचं सैन्य बाहेरून चाकणच्या मदतीला येणार. आता त्याला घाई करणे आवश्यकच होते. अशा वेळी एक योजना आखण्यात आली. मुघलांच्या छावणीतूनच थेट संग्रामदुर्गाच्या बुरुजापर्यंत जमिनीखालून एक भुयार पोखरायचे आणि त्यामध्ये सुरुंगाची दारू वापरून थेट बुरुजाखाली स्फोट घडवून आणायचा आणि एकदा का किल्ल्याला खिंडार पडले की मग सर्व सैन्यानिशी आत घुसायचे. वेढ्याचा आता पंचावन्नावा दिवस उजाडला होता. तारीख चौदा ऑगस्ट सोळाशे साठ. आत मराठ्यांना आज काय घडणार याची कल्पनाच नव्हती. आणि घात झाला. भुयाराखालील सुरुंगाच्या स्फोटाची अंमलबजावणी झाली आणि महाप्रचंड आवाज करत पूर्वेकडचा एक बुरुज उंचच उंच उडाला. त्याबरोबरच बुरुजावरचे सैनिक, तोफा सारे सारे हवेत उंच उडाले. कित्येक मराठे धारातीर्थी पडले आणि ठरल्याप्रमाणेच मुघल फौज गर्जना करत आतमध्ये शिरली. आता इथे बघा पराक्रमी फिरंगोजी नरसाळे आणि त्यांच्या त्या मावळ्यांचं शौर्य. अशा कठीण प्रसंगी खचून न जाता त्यांनी सर्वांनाच आवरले आणि गडाला पडलेल्या खिंडाराकडे धाव घेतली. बुरुजामागील भिंतीवरून मराठ्यांनी बाण, दगड, बंदुका सर्वांचा तिखट मारा करत खंदकाचाही वापर करून त्याभोवती मोर्चे रचले. मराठ्यांचा आवेश इतका रौद्र होता की जवळपास पाचशे मराठा वीरांनी वीस हजाराचे मुघली सैन्य जवळपास बारा तासांहून अधिक काळ थोपून ठेवले. हा असा पराक्रम तुम्हाला मराठ्यांच्या इतिहासात वारंवार बघायला मिळतो. दुसरा दिवस अर्थात पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ हा दिवस उजाडला तरी गड मुघलांच्या ताब्यात येत नव्हता. मरता मरताही मराठ्यांचा प्रतिकार सुरूच होता. मात्र आता नाईलाज झाला होता. पराक्रमाची शर्थ करून मराठ्यांना आता यापुढे झुंजणे शक्य वाटत नव्हते. जो गड काही तासात जिंकू अशी स्वप्न बाळगणाऱ्या मुघलांना जवळपास दोन महिने झुंजवत ठेवणं हे अशक्यप्राय महाकठीण कार्य फिरंगोजींनी तडीस नेलं होतं. हे पंचावन्न दिवस फार महत्वाचे यामुळे होते की या पराक्रमामुळेच शाहिस्ते खानाला चाकणच्या परिसरात वीस हजारांच्या फौजेसह अडकून पडावं लागलं होतं. नाहीतर या वीस हजाराच्या फौजेने स्वराज्याला किती उपसर्ग दिला असता कल्पना करा.
तर अखेरीस पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ रोजी हा संग्रामदुर्ग मुघलांच्या ताब्यात गेला आणि उरलेले सर्व मावळे राजगडाच्या दिशेने महाराजांकडे निघून गेले.
मंडळी, काय बोलू शब्द सुचत नाहीयेत या मावळ्यांच्या पराक्रमाबद्दल. इथे प्रश्न जिंकण्याचा किंवा हरण्याचा नाहीये मंडळी, इथे प्रश्न याचा आहे की समोर तुमच्या समोर किती केवढा मोठा बलाढ्य असा शत्रू असू दे, तुम्ही त्याला किती धीराने सामोरं जाता, किती धैर्याने तुम्ही पराक्रमाची शर्त करता, आणि तीच आपल्या मावळ्यांनी केली. म्हणजे विचार करा, औरंगजेबाच्या मामाला अर्थात शाहिस्ते खानाला, जो स्वतःला ऐरुल उमराव म्हणवत असेल, त्याला देखील हे वाटलं नसेल की हा किल्ला, हा संग्रामदुर्ग त्याला इतके दिवस झुंजवत ठेवेल. आणि मंडळी, यावेळी विशेष करून परिस्थिती तुम्ही समजून घ्या, कारण ही लढाई त्यावेळी झाली ज्यावेळी आपले शिवराय हे सिद्धी जौहरच्या वेढ्यात अर्थात पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकले होते. त्यामुळे या किल्ल्याला या लढाईच्या प्रसंगी मराठ्यांची बाहेरून मदत होणं हे जवळपास अशक्यच होतं. त्यामुळे या किल्ल्यातील मावळ्यांना एकमेव पर्याय होता की हा किल्ला जास्तीत जास्त दिवस झुंजवत ठेवणं, आणि ते या मावळ्यांनी सार्थ करून दाखवलं, ते करून दाखवलं. स्वतःच्या छातीचा कोट करून त्यांनी हा आकाराने लहानसा असा भुईकोट किल्ला झुंजवत ठेवला. धन्य ते मावळे, त्यांना त्रिवार वंदन.
पुढे औरंगजेब जेव्हा स्वराज्य संपवायला सर्व ताकदीनिशी दख्खनला आला तेव्हा हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. चाकण पुन्हा स्वराज्यात येण्यासाठी सतराशे पंचावन्न हे साल बघावं लागलं. अखेरीस पुढे पंचवीस फेब्रुवारी अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी चाकणवर आक्रमण करून हा किल्ला ताब्यात घेतला.
तर मंडळी, आपल्या मराठ्यांच्या त्या शौर्याचे प्रतीक, त्यांच्या त्या पराक्रमाची एक आठवण म्हणून तरी तुम्ही या सर्व किल्ल्यांना भेट ही दिलीच पाहिजे. पुण्यापासून पुण्याचा जो विस्तार बघतोय आपण पुणे शहराचा, त्याच्यामुळे हा चाकणचा किल्ला तर अगदी हाकेच्या अंतरावर आलाय, पुण्याच्या पूर्ण त्रिज्येमध्ये आलाय असं म्हणता येईल. विशेष करून माझी विनंती आहे की आपल्या घरातील लहान मुला मुलींना, छोटे बच्चे कंपनींना तुम्ही हा किल्ला तर नक्कीच दाखवा, कारण अतिशय सहजरित्या पोचता येण्यासारखा हा किल्ला आहे. पुण्याच्या अगदी जसं म्हणालो तसं हाकेच्या अंतरावर आहे. महाराष्ट्राला गिरिदुर्ग, जलदुर्ग, वनदुर्गांसोबतच अशा भूदुर्गांचा अर्थात भुईकोटांचा देखील एक समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. तर या हा वारसा असा समोर प्रत्यक्ष बघताना मी तुम्हाला खात्री देतो की हा संपूर्ण इतिहास तुमच्या नजरेसमोर नक्कीच उभा राहील. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स थ्रू नक्की कळवा आणि safar marathi या तुमच्या आमच्या मराठमोळ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. बघत राहा safar marathi, एक मराठी प्रवास फक्त तुमच्यासाठी. धन्यवाद.